नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना वाळवा तालुका पत्रकार दिन उत्साहात साजरा. इस्लामपूर येथे विविध चॅनलचे संपादक आणि पत्रकार यांच्या वतीने आज दिनांक सहा जानेवारी पत्रकार दिन उत्साहात साजरा झाला. इस्लामपूर पोलीस ठाण्याचे प्रमुख संजय हरुगडे आणि तहसीलदार विलास पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. पोलीस प्रमुख संजय हरुगडे आणि तहसीलदार विलास पाटील यांनी उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या. संजय हरुगडे यांचा सत्कार जिल्हा अध्यक्ष दिलीप मोहिते यांनी केला, तर तहसीलदार विलास पाटील यांचा सत्कार तालुका अध्यक्ष विशाल लोंढे यांनी केला. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे sangli जिल्हाध्यक्ष दिलीप मोहिते आणि संपर्क प्रमुख शीतल शेटे यांनी निवड झालेल्या सर्व पदाधिकारी यांना निवडपत्र देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व पत्रकारांचा सत्कार सोहळा पार पडला. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजा माने डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांना येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी ही संघटना पत्रकारांच्या पाठीशी उभी असणार आहे आणि त्यासाठीच ही संघटना उभी करण्यात आली आहे, असं त्यांनी प्रतिपादन केलं. यावेळी डिजिटल मीडिया संघटना जिल्हा पदाधिकारी आणि वाळवा तालुका डिजिटल मीडियामध्ये काम करणारे सर्व चॅनल, वेब पोर्टल, साप्ताहिक प्रिंट मीडियाचे पत्रकार उपस्थित होते.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एकशे नव्वद. Krishna news, Islampur.